माईक द्या, मुलींना माईक.
नमो सावित्री माय शारदे नारी जीवन शब्दास तू अर्थदान दिसले, क्रांती ज्योती शब्दास तू अर्थदान दिसले. मरतील तुझ सारे नम्र होऊनी मनी, मरतील तुझ सारे नम्र होऊनी मनी. नमो सावित्री माय विद्याधारिणी, नमो सावित्री माय विद्याधारिणी. क्रांती सूर्य तुझा पती ज्योतिराव फुले, क्रांती सूर्य तुझा पती ज्योतिराव फुले. शिक्षणाचे बीज ज्याने पुण्यनगरी रुजविले, शिक्षणाचे बीज ज्याने पुण्यनगरी रुजविले. तुझा सम त्याच्या समान नसेत कोणी, तुझा सम त्याच्या समान नसेत कोणी. नमो सावित्री माय विद्याधारिणी, नमो सावित्री माय विद्याधारिणी. सोसलेस किती माझे तू कर्मठांचे छळाघात, सोसलेस किती माझे तू कर्मठांचे छळाघात, परी राहिली सदृढ तू करोनिया मात, परी राहिली सदृढ तू करोनिया मात. ज्योत होऊनी जगी तेवली सजीवनी, ज्योत होऊनी जगी तेवली सजीवनी. नमो सावित्री माय विद्याधारिणी, नमो सावित्री माय विद्याधारिणी. तुझ्या योगे प्रकाशनी अवघी ही धरणी, तुझ्या योगे प्रकाशनी अवघी ही धरणी. नमो सावित्री माय विद्याधारिणी, नमो सावित्री माय विद्याधारिणी. परांचे अर्पुनिया हार तुरे भाव फुलांचे, अर्पुनिया हार तुरे भाव फुलांचे.
हो हो, आले मांगल्य तव पावलानी, शाळा सजली आज ही तुफानी. हो हो, आले मांगल्य तव पावलानी, शाळा सजली आज ही तुफानी. मोद भरे गान स्फुरे मना मनांचे, मोद भरे गान स्फुरे मना मनांचे, अर्पुनिया हार तुरे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे. स्वागत करू प्रेम भरे मान्यवरांचे, स्वागत करू प्रेम भरे मान्यवरांचे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे. हो हो, आपण आला म्हणून हर्ष झाला मनी, अर्पितो ही तुम्हा सुमनांजली. हो हो, आपण आला म्हणून हर्ष झाला मनी, अर्पितो ही तुम्हा सुमनांजली. मिळो आम्हा आशीर्वाद रसिक जनांचे, मिळो आम्हा आशीर्वाद रसिक जनांचे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे. स्वागत करू प्रेम भरे मान्यवरांचे, स्वागत करू प्रेम भरे मान्यवरांचे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे, अर्पुनिया हार तुरे भाव सुरांचे.
त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य अविनाशजी मिसाळ आपणांना विनंती करीत आहे की कृपया आपण सन्माननीय गणेशजी लबडे, सेक्रेटरी रोटरी क्लब कुरकुंभ यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
आपली
सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात.
आपली ही शाळा समृद्ध करण्यासाठी जे जे थोर देणगीदार उदार या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात गणेश आराधना. आपला हा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडावा, या कार्यक्रमात कसलंही संकट येऊ नये, आमच्या या बाल चिमुकल्यांना भरपूर असं बक्षीस.